संजय किसन गांगुर्डे यांचा वाढदिवस प्रभूदेवा वडापाव सेंटर आणि टी स्टॉल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि कामगारांच्या गतिमान व्यवसाय पत्करणारे संजय किसन गांगुर्डे यांचा वाढदिवस 11/3/2025 रोजी मोठ्या उत्साहात साजरा आणि मैत्रीपूर्ण आनंदोत्सव साजरा करण्यात आला. MSCB जवळ नाशिक रोड येथे हा आनंदोत्सव वाढदिवस साजरा करण्यात आला. अभिष्ट चिंतन सोहळा केक कापून व मान्यवरांनी या प्रसंगी संजय किसन गांगुर्डे यांच्या 62व्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या केलेल्या कार्याचा उजाळा आणि सेवानिवृत्तीनंतर विविध क्षेत्रात केलेले कार्याची माहिती देऊन त्यांच्याविषयी आदर व शुभेच्छा मान्यवरांनी दिल्या. या प्रसंगी संतोषजी वाघ, सान मनपा नाशिक अधिकारी, RPIA कामगार फेडरेशनचे अध्यक्ष यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण राजाराम भावले, सूर्यकांत आहेर, सुबोध बर्वे, राजू जाधव, अनिकेत मोकळ, बळवंत कुलकर्णी, विवेक कुलकर्णी, विलास मोरे, विद्युत भवन, नाशिक रोड. त्याचप्रमाणे अनिता गांगुर्डे, करुणा गांगुर्डे, अभिषेक गांगुर्डे, उषा शेवाळे, सुनीता वाकडे, डॉक्टर शेवाळे, वर्षा सवय कर, गोपाळ सोनवणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत अभिष्ट चिंतन सोहळा वाढदिवस साजरा करण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक रोड, नाशिक.
संजय गांगुर्डे आणि माझी मैत्री 1992पासूनची. ज्यावेळेस नाशिक महानगरपालिकेमध्ये प्राथमिक निवडणूक होत होत्या प्रशासकीय राजवटीनंतर 1992ला, तेव्हा संजू भाऊचा आम्ही रात्रंदिवस प्रचार केला आणि तेव्हापासून आमच्या पूर्ण घरदारामध्ये संजू भाऊला नगरसेवक, आमदार असे टोपण नावं दिलेले आहे. आणि आजही मला आठवतं का संजू भाऊची तळमळ, एकटाच प्रचाराला स्वतःचा आपण पिक्चर पाहिला असेल तो गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, जसं तो नारायण वाघ नावाचा उमेदवार सायकलीवरती प्रचार करायचा, तसे संजू भाऊ आपल्या स्वतःची सायकलीवरती घड्याळ चिन्ह लावून प्रचार करायचा. आजही मी माझ्या घरी सांगितलं की मी संजूच्या वाढदिवसाला चाललोय, म्हणजे कोण आपल्या घड्याळ उमेदवार का? म्हणलं हो, त्यांचाच वाढदिवस आहे. असो, संजू भाऊला वाढदिवसानिमित्त मी माझ्या वाघ परिवारातर्फे, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन नाशिक जिल्ह्याच्या वतीने, या देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदास आठवले साहेब यांच्या वतीने, या नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ माननीय प्रकाश लोंढे साहेब यांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य निरागस, आरोग्यमय जावो अशी मी त्यांना प्रार्थना करतो.
भाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण सर्वजण येथे उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. आज आपले आमचे कामगार नेते संजू भाऊ गांगुर्डे आज 62 वय पूर्ण, 61 वय पूर्ण करून 62 वयामध्ये पदार्पण करीत आहेत. त्यांना या वाढदिवसाच्या लाख लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांचे पुढील आयुष्य सुखाचे, समाधानाचे आणि आरोग्यपूर्ण जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमचे संजू गांगुर्डे म्हटल्यानंतर एक दिलदार व्यक्तिमत्व, एक आमचे फोरमन म्हणून ते रिटायर झाले. वयाची 60 वर्ष त्यांनी पूर्ण करून नोटबंदीमध्ये पण त्यांचं फार मोठं योगदान होतं आणि आमचं भाग्य समजतो आम्ही की आम्हाला असे फोरमन लाभले. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.
गांगुर्डे. मी आत्ताच एक वर्षापूर्वी रिटायर झालो आणि आज मी रिटायर होऊन एक वर्ष पूर्ण झाले. माझं वय 61 संपून 62मध्ये मी पदार्पण करत आहे आणि त्या वाढदिवसानिमित्ताने आज या ठिकाणी जे माझं बचपन के दोस्त ग्रुप आणि जे काही मित्रमंडळी, प्रेसचे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी, हे सर्व मित्रमंडळ ह्या ठिकाणी उपस्थित झालं. त्याप्रमाणे संतोष भाऊ वाघ, विनोद भाऊ गाडगे, रामराजे, काय ना, हां? जितू रामराजे कुलकर्णी साहेब, श्रीकृष्ण बावले, हा? उमेश विवेक शुक्ला, अनिल मोका आणि सूर्यकांत आयरे हे सर्व मित्रमंडळी आणि त्यांचे काही सहकारी या ठिकाणी माझ्या वाढदिवसा निमित्ताने जे उपस्थित झाले, मी सर्वांचे हार्दिक
भाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण सर्वजण येथे उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. आज आपले आमचे कामगार नेते संजूभाऊ गांगुर्डे आज 62 वय पूर्ण, 61 वय पूर्ण करून 62 वयामध्ये पदार्पण करीत आहेत. त्यांना या वाढदिवसाच्या लाख लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांची पुढील आयुष्य सुखाचे, समाधानाचे आणि आरोग्यपूर्ण जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमचे संजू गांगुर्डे म्हटल्यानंतर एक दिलदार व्यक्तिमत्व, एक आमचे फोरमन म्हणून ते रिटायर झाले. वयाची 60 वर्ष त्यांनी पूर्ण करून नोटबंदीमध्ये पण त्यांचं फार मोठं योगदान होतं.
संजय गांगुर्डे आणि माझी मैत्री 1992पासूनची. ज्यावेळेस नाशिक महानगरपालिकेमध्ये प्राथमिक निवडणूक होत होत्या प्रशासकीय राजवटीनंतर 1992ला, तेव्हा संजू भाऊचा आम्ही रात्रंदिवस प्रचार केला आणि तेव्हापासून आमच्या पूर्ण घरदारामध्ये संजू भाऊला नगरसेवक, आमदार असे टोपण नावं दिलेले आहे. आणि आजही मला आठवतं का संजू भाऊची तळमळ, एकटाच प्रचाराला स्वतःचा, आपण पिक्चर पाहिला असेल तो गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, जसं तो नारायण वाघ नावाचा उमेदवार सायकलीवरती प्रचार करायचा, तसे संजू भाऊ आपल्या स्वतःची सायकलीवरती घड्याळ चिन्ह लावून प्रचार करायचा. आजही मी माझ्या घरी सांगितलं की मी संजूच्या वाढदिवसाला चाललोय, म्हणजे कोण आपल्या घड्याळ उमेदवार का? म्हणलं हो, त्यांचाच वाढदिवस आहे. असो, संजू भाऊला वाढदिवसानिमित्त मी माझ्या वाघ परिवारातर्फे, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन नाशिक जिल्ह्याच्या वतीने, या देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदास आठवले साहेब यांच्या वतीने, या नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ माननीय प्रकाश लोंढे साहेब यांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
जो ग्रुप आहे आमचा, त्याच्यातले आमचे धडाडीचे कार्यकर्ते आहे संजय भाऊ, त्यांचा आज वाढदिवस आहे. आणि आपण म्हणतो की 62 वय, तो वय हा फक्त एक आकडा राहतो, तर ते आज पण म्हणजे ते आपण तरुण आहे, तर त्यांना ते लाजवतील असं काम करतात. रिटायरमेंट आहे तरी ते अलग अलग काम धंदे करतात. हां, आणि त्यांची जी एनर्जी आहे ती वाखाणण्याजोगी. जसं विनोद भाऊ बोलले की बाबा कोविडमध्ये पण किंवा बाकीच्या ठिकाणी पण ते कामाची त्यांची क्षमता चांगली आहे. आज पण तुम्ही बघितले तर त्यांना दिवसभर आता कधी पण काम करायला हवा, कधी आवाज द्या, शब्दाला जागणारा मित्र आपण असं म्हणतो, तसं संजू भाऊ आहे. संजू भाऊंचे एक की की नाही कधी म्हणत नाही. तुम्ही त्यांना सांगा की बाबा आज इकडे कार्यक्रम आहे, सुख आहे, दुःख आहे, काही पण गोष्टी आहे, तर सगळ्या ठिकाणी ते तत्परतेने राहतात. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसी मी त्यांना जसं ते आज त्यांचा उत्साह आहे तसं त्यांचा कायम राहू वाढदिवसाच्या लाख लाख.